नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेला आहे व्हेजिटेबल्स पुलाव. त्यासाठी इथे मी दीड वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहे, त्यांना धुवून घेतलेले आहे आणि पाणी निथळत ठेवलेलं आहे. फ्लावर, बटाटे, गाजर हे कापून घेतलेले आहे, फरसबीसुद्धा कापून घेतलेली आहे आणि वाटाणे घेतलेले आहे. टोमॅटो, कांदे आणि हिरवी मिरचीसुद्धा कापून घेतलेले आहे. इथे मी कांदे लांब लांब बारीक चिरून घेतलेले आहे. कुकरमध्ये एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. जिरे छान फुललेले आहे. त्यामध्ये इथे मी खडे मसाले घेतलेले आहे. त्यामध्ये एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन तेजपत्ता, तीन चार काळे मिरी, तीन चार लवंग आणि एक स्टारफूल घेतलेला आहे. हे सगळं तुपामध्ये एक मिनिटापर्यंत परतून घेतलेलं आहे. खडे मसाले जर वापरायचे नसतील तर त्याऐवजी बिर्याणी मसालासुद्धा आपण पुलावसाठी वापरू शकतो. मसाले परतून झाले की त्यानंतर इथे मी कांदे टाकलेले आहे. कांदेसुद्धा तीन चार मिनिटापर्यंत छान परतून घ्यायचे आहे. सोनेरी रंग होईपर्यंत परतून घेतलेले आहे. तीन चार तुकडे मिरचीचे टाकलेले आहे, ते सुद्धा एक मिनिटापर्यंत परतून घेतलेलं आहे. एक चमचे आलं लसूणची पेस्ट टाकून ते सुद्धा परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो टाकलेले आहेत. टोमॅटो नरम झाले की त्यामध्ये कापलेले जे भाजी आहे ते टाकलेले आहे. इथे मी फ्लावर, फरसबी, वाटाणे, बटाटे, गाजर घेतलेले आहे. तुमच्याकडे पनीर असेल तर पनीरसुद्धा टाकू शकतो, त्याने सुद्धा पुलावची चव खूप छान येते. तर इथे भाज्या दोन ते तीन मिनिटापर्यंत तेलामध्येच छान परतून घेतलेल्या आहेत. भाज्या परतून झाल्या की त्यामध्ये एक चमची लाल तिखट, हळद आणि एक चमची गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला आपला जो नेहमीचा वापरतो भाजींसाठी तोच वापरलेला आहे. मसाले भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर बासमती तांदूळ जे वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत भिजत ठेवले होते ते टाकायचे आहे. छान पाणी निथळून गेलेले आहे, म्हणजे आपला जो पुलाव आहे तो छान असा मोकळा मोकळा येणार. दीड वाटी तांदूळसाठी इथे तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. जेवढा तांदूळ घेतला त्याचा दुप्पट पाणी घ्यायचं आहे, तेव्हाच पुलाव छान असा मोकळा मोकळा बनतो. इथे मी पाणी गरम करून टाकलेलं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्याला उकळ आली की त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. सगळं मिक्स करून इथं कुकरचं झाकण लावलेलं आहे. कुकरच्या इथे तीन शिट्ट्या घेतलेल्या आहे. तीन शिट्ट्या झाल्यानंतर त्याची वाफ काढून घेतलेली आहे.
मस्त मोकळा मोकळा असा पुलाव तयार झालेला आहे. टेस्टी असा व्हेजिटेबल्स पुलाव मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. तुम्हालाही आजची पुलावची रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.